कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन येत्या रविवारी होणार आहे. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते हा सोहळा पार पडेल, तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासह मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश उपस्थित राहतील. मात्र या दिमाखदार कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवरून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झालेली आहे. या पत्रिकेतून स्थानिक खासदार सुनील तटकरे यांचे नाव पूर्णपणे वगळण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही उल्लेख या पत्रिकेत नाहीये. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि स्थानिक आमदार तथा गृहराज्यमंत्री yogesh kadam यांची नावे निमंत्रण पत्रिकेमध्ये दिलेली आहेत. मात्र मतदारसंघाचे खासदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्र्यांना वगळल्याने अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. हा केवळ दुर्लक्षितपणा आहे की यामागे काही राजकीय समीकरणे आहेत, यावरती जोरदार चर्चा सुरू आहेत. मोठ्या संख्येने मान्यवर आणि नागरिक उपस्थित राहणार असलेल्या या सोहळ्याआधीच निमंत्रण पत्रिकेतील या नावांच्या राजकारणाने मंडणगडमधील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे.